बरं येईन बाई, येऊ आई, घ्या काळजी मग, हं? काय काळजी करू नका येईन बाई. हो का होईल चांगलं. हे बघा, शालाने गेले का नाही तिकडे पोलीस स्टेशनमध्ये नेलंय पोलिसांनी, तर ती सुधरल जरा. हां, काय गोष्टी का नाही हो का, काय गोष्टी आपल्या पोरांवर संकट आलं का नाही ती चांगल्यासाठी असतात, सुधारण्यासाठी असतात असं समजूया आपण. हां, काय माहीत आता माझ्या पोरीला पोलिसांनी नेलंय, नक्की तिची हालत तिथं पोलीस स्टेशनमध्ये काय आहे काय नाही, कोणी फोन नाही केला काय नाही केला. इथलं सगळे पाहुण्यारावळे एक एक जातेत, हे करतेत. आता काय करायचं? आता शेवटी किती जर केलं तर मी आय आहे ना हो, तिची चिंता तर लागणारच जरा. हां, आता काय नेलंय पोलिसांनी, तिच्या तिच्या कर्माची शिक्षा भोगून येईन ती. आता पुढं चांगलं होतंय न होतंय माहीत नाहीये, माझ्या पोरीच्या आयुष्यात लिहिलंच आहे तसं तर काय करायचं.
येईन बाई, तुम्ही काय करा, निघा आता, हं? बोलणं बोलणं वाढत असतंय, तुम्ही निघा आता. हे आदित्य, जा ना ती रश्मी आणि सूर्य आतमध्ये येतं, त्यांना बोलव जरा, नाही तर फोन लाव बरं जरा. हां, रिक्षा थांबली म्हणा, बोलव त्यांना, बाहेर बोलव. हो हो सुरेशची बाबा, मी फोन लावतो सुरेशला. एक मिनिट. रश्मी नको ना जाऊ, राखी. हा अगं मी जातो ना, मी जातो सुरमिशाला घेऊन येतो, तुझी काय साडी आजी काय कपडे बिपडे लगेच घेऊन येतो ना. हा आता तू तिकडे जाणार, 10-12 दिवस राहणार, मग येणार. हा त्याच्याऐवजी आता आलीच आहे ना.
अहो नाही नाही, ते बरोबर वाटत नाही माहिती आहे का. मी काय सांगणार, म्हणजे मी सगळ्यांना सांगणार का नाही मी आता इकडं आले तर इथंच राहते असं म्हणायचं का? नाही नाही, आता आई काय म्हणली की 10-12 दिवस तिथं राहते, म्हणजे मी राहणार आहे ना. आई म्हणली की नंतर मग पाठवल मला, त्याच्यामुळं काय चिंता करू नका, हाय मी तिकडं खुश आहे आणि काय कोणाला मदत काय करायची गरज नाही आहे. बघितलं ना तुम्ही त्या संजनाला मदत करायचा परिणाम काय झाला ते, त्यामुळे मदत करायचं जरा लांब ठेवा आणि जरा तुमच्या पोरीकड, बायकोकड आणि संसाराकडे जरा लक्ष द्या, कळलं का?
जी मॅडम, कळालं कळालं. मदत करायला गेलो पण माझ्या सांगलोट आलं काय ती संजना तुझ्यासोबत लग्न करायची, सूर्य तुझ्यासोबत लग्न करायची अशी म्हणत होती. काय अडपट डोक्याची पोरगी काय माहीत. जा म्हणा आता पोलीस स्टेशनमध्ये.
काय हो, तुम्हाला ती पोरगी मागं लागली होती संजना की तुमच्यासोबत लग्न करायचं आहे म्हणून. समजा तुम्हाला ती पोरगी आवडत तर नव्हती ना, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल ना की बाबा स्वतःहून माझ्या मागं पोरगी लागली म्हणल्यावर लग्न करावं न करावं, काय वाटत होतं मनापासून? हं? समजा तुमचं लग्नच नसतं झालं तर?
काय रश्मी तू बोलती, हा एवढी मला सोन्यासारखी बायको भेटली ती यासोबत लग्न करू का? हा प्रश्न राहिला लग्न नसतं माझं झालं तर. आलं का माझी काय आवड बिवड काय आहे का नाही? हा नाही, मी त्या पुरीला आवडलं म्हणून मला तर ती पोरगी आवडायला पाहिजे ना. हा का नाही, पुरी जी पोरगी मला आवडलीच नाही तिच्यासोबत मी लग्न करू का मग? हा हे आपल्याला नाही, लग्न जर माझं नसतं झालं ना, ती पोरगी माझ्या माग लागली असते ना, तरी मी तिला नकारच दिला असता. कळलं का? पसंतच नाही ना आपल्याला, काय करायचं तेव्हा?
हा का? आणि समजा तुमचं लग्न संजनासोबत झालं असतं, हां, आणि मी तुमच्या मागं लागले असते, म्हणजे तुमचं लग्न झालं आणि मी तुमच्या मागं लागले असते, तर माझ्यासोबत लग्न केलं असतं का बरं?
हा नाही नाही, तुझ्यासोबत नसतं परत लग्न केलं, कारण संजनासोबत माझं लग्न झालं असतं तर मी तुझ्यासोबत कसं काय लग्न करणार ना?
हो का? म्हणजे मी तुम्हाला पसंत नाही आहे का?
अगं नाही नाही नाही, म्हणजे तू मला पसंत आहे म्हणून तुझ्यासोबत लग्न केलं ना. हा, आता तू कसं उदाहरण दिलं तसं की संजनासोबत माझं लग्न झालं असतं तर मग बायकोला कशाला धोका द्यायचा ना, म्हणून मग तू माझ्या मागे लागली असते तर नसतं लग्न केलं ग, असं म्हणतोय मी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की समजा तुमचं लग्न लवकर झालं, तुम्हाला संजना नंतर भेटली, माझ्या आधी जर संजना तुम्हाला भेटली असती तर तुम्ही संजनासोबत लग्न केलं असतं, माझ्यासोबत नसतं केलं हा?
अगं बाई रश्मी, तसं काही नाही. संजना मला आधी जर भेटली असते ना, पण मी तुला काय सांगितलं, ती मुलगी मला पसंत नाहीये, कळलं का? तू मला हे बघ, तू पहिल्यांदा भेटली किंवा नंतर भेटली असते ना, हे बघ पहिल्यांदा मला हा ठीक आहे संजना भेटली, मी तिला बघायला गेलो असतो तर मी तिला नाकारलं असतं ना मला मुलगी पसंत नाही म्हणून. हा, त्याच्यामुळे काय माहिती आहे का, मी तुला बघायला आलो आणि तू मला पसंत पडली, तुझा स्वभाव पण चांगला होता म्हणून मी तुझ्यासोबत लग्न केलं.
अच्छा, म्हणजे तुम्ही सगळ्या मुलांसारखं सगळी मुलं सारखेच म्हणायचं. हां, म्हणजे काय म्हणायचं की तुम्ही एखाद्या सुंदर चेहऱ्यावर प्रेम करता, हं? म्हणजे काय म्हणायचं की म्हणजे एखादी चांगली मुलगी दिसली तर तिला पसंत करायचं आणि लग्न करायचं, आणि बेकार दिसली तर नाही पसंत करायचं, तिचा स्वभाव वगैरे बघायचाच नाही.
आला का? काय काय चाललंय काय रश्मी? हा, कसली शाळा घेते माझी? हेराफेरी हेराफेरी काय म्हणजे कधी म्हणतोय मी तुझ्यासोबत लग्न काय म्हणजे मला डोकं चालणार बरं का रश्मी.
काय नाही, मला बघायचं होतं की तुम्ही खरं सुंदर मुलीवर म्हणजे सुंदर चेहऱ्यावर प्रेम करता का स्वभावावर प्रेम करता का कशावर, म्हणजे मला कळलं पाहिजे ना. हां, का संजना तुमच्या मागं लागली होती म्हणून खरंच तुम्हाला ती आवडत होती म्हणून असं वाटतं की बाबा माझं रश्मीचं लग्न झालंय त्याच्यामुळं रश्मीमध्ये आली, आमचं नाहीतर लग्न झालं असतं, असं म्हणजे तुमच्याकडून आहे ना मला हे जाणून घ्यायचं होतं म्हणून विचारलं.
एक मिनिट रश्मी, आदित्य फोन करतोय मला. हां बोल ना आदित्य, टायमाला फोन केला, बोल. टायमाला फोन केला? काय झालं म्हणजे? अरे चाललेत ना सगळे, तर ते शांता काकू ही बाहेर बोलत तुम्हाला, त्यामुळे म्हणलं फोन लावून सनी या बाहेर पटकन, बाबा ही बोलत तुमचे. हो हो येतो येतो, आलोच एका मिनिटात आलोच बाहेर. हा ये लवकर.
काय हो, हां टायमाला फोन केला म्हणजे म्हणजे तुम्हाला आहे ना म्हणजे विषय टाळायचा होता आहे का नाही? म्हणजे आधी त्यांनी फोन करून आपल्याला बाहेर बोलवलं, तुम्हाला हेच पाहिजे होतं. हं? बोर झाली ना मी तुमच्यासोबत बोलती म्हणजे बोर झालं. आणि म्हणे हा रश्मी मला करमत नाही, लवकर ये. नाही आता येतच नाही, आता 5-6 महिने राहतेच मी तिथं, नाही येत.
अगं बाई असं काय नाही आहे, 5-6 महिने नको राहू, मी लगेच तुला 8 दिवसांनी न्यायला येणार आहे. हां मला नाही चालणार. आता तू असे प्रश्न विचारते म्हणल्यानंतर मग काय बोलणार मी, म्हणून असं बोललो.
बरं ठीक आहे, चला बाहेर सगळे वाट बघत बसल्यात, आपण दोघं घरात आहे, बरोबर वाटत नाही ते. चला चला लवकर.
बरोबर वाटत नाही, मी माझ्या बायकोसोबत का पाहण्यात बसलोय, बरोबर वाटायचं न वाटायचं काय त्यात? हां त्यांना माहीत आहे, ते काय एवढं काय वाईट वाटून घेत नाहीत.
अहो बरोबर आहे, मला माहीत आहे तुम्ही तुमच्या बायकोसोबतच गप्पा हाणत बसलत, पण ते बाहेर तिथं थांबले ते बोलत वाट बघत, मला जायचंय. सुरमेशा ही आता आईने परत आजीने झोपवली बिचारी, मला पण आता किती काळजी लागली माहिती आहे का. चला लवकर, मला सुरमेशाला कधी बघणं कधी नाही झालंय.
बरं बरं ठीक आहे चल. मित्रांनो बघितलं ना, लग्न झाल्यावर कसं प्रश्नांचं उत्तर द्यावं लागतात. बायकोनी कशी प्रश्न विचारलं ना, उत्तर आहे ना तिच्या मनासारखी द्यावं लागतात. त्यामुळे लग्न करताना विचार करा. हां
काय म्हणजे तुमच्या मनासारखी उत्तरं दिली नाही म्हणजे मला चांगलं वाटावं म्हणून तुम्ही सगळं बोललात. हं? हां कळालं कळालं, म्हणजे तुम्हाला संजनासोबत लग्न करायचं होतं, पण मी मध्ये आले ना, आता बायकोसोबत आहे ना, आता लग्न झालंय ना, मग त्या पोरीसोबत कसं लग्न करणार? चांगली पोरगी तुमच्या हातची गेली आहे का नाही? बरोबर आहे, मला बोलायचंच नाही तुमच्यासोबत. आणि आता आईच्या इकडं मी आहे ना आता कायमचीच राहते, जाते मी.
अगं गेली रागाला. आईला नाक नाही पण नाकाच्या शेंड्यावर राग आहे बरं का बायकोची एक. चला सूर्यसराव, चला बाहेर, सगळी वाट बघतात. चला मित्रांनो, जातो बाहेर आता.
आली का रश्मी? आणि चला मग, आपल्याला उशीर होईल. हा, सुरमीच्या ही तिकडे रडते, हे करते, मग चला मग. हा, युवा येईन बाई, येतो मग आम्ही. आणि रश्मी येईन 10-12 दिवस राहून सनी, मग काळजी घ्या तुम्ही. हं? काय युवाई, घ्या काळजी घे मग.
इन बाई, चिंता करू नका तुम्ही, तुमची रश्मीची आमच्या नातीची काळजी घ्या. हं? आणि हां, रश्मीला किती दिवस राहायचे तेवढं राहू द्या, लगेच आणायची काही घाई नाहीये, राहू दे तिला निवांत.
बरं बरं चालेल. आदित्य आणि ही रिया का तुम्ही जाता रिक्षाने आधी? हा, मग आम्ही जातो नंतर, मग या मग तुम्ही. नाही तर काय करा, हे रिक्षावाल्या काकांना सांगा तुम्ही तुम्हाला सोडून आधी, मग आम्ही जाईल मग परत. हं? नाही तर आम्ही दुसरी रिक्षा बघू मग. हा, जा मग रिया, ती पण दवाखान्यात नाही आली म्हणल्यावर तू म्हणल्यावर मग. हा आदित्य, जा मग रियाला घेऊन, आम्ही दुसरी रिक्षाने येऊ मग.
नाही नाही शांता काकू, जावा ना तुम्ही जावा. रश्मीचा आधीच तर ती आजारी, एवढं ॲक्सिडेंट हे झालं होता. तुम्ही जावा दोघी व्यवस्थित, आम्ही दुसरी रिक्षा करतो आणि जातो. हं? जावा तुम्ही जावा.
बरं बरं. रश्मी, बस रिक्षामध्ये. हं? जावा बापा, नाही यायला बाहेर. हो आई, येते ते.
तारा मावशी, झालं का नाही जेवण? हा, आणू का तुम्हाला जेवायला? हे सांगू का तनायला आणायला? जेवा थोडं, खा दोन घास.
अरे नको नको बाळू, मी जेवण केलंच आहे, जेवण केलंय मी, पोटभर जेवण केले. जेव बाळा, जेव जेव तू जेव पोटभर. काय ना आपलं आली होती काय तुझ्या आईलाच भेटायला आली होती, म्हणलं आता तनया ही कशी कशी नाही, म्हणलं 2-4 दिवस तुमच्या घरी चक्करच नाही मारली म्हणून आली होती. बरी का तनया? तनया जेवली का तुम्ही? बाळूची आई, तुम्हाला नाही होय जेवायचं? नाही तारा मावशी, मगाशी नाश्ता केलाय मी आणि आईने, त्याच्यामुळे आम्हाला काय भूक नाहीये. आणू का तुम्हाला थोडंसं? जेवा मग थोडंसं वाटलंच. अगं नको नको, ए तनु बाळा नको, राहू दे राहू दे, बस इथं बसले ना, राहू दे. हा नाही, मला काय म्हणायचंय बाळू, तुला एक विचारायचं होतं र.
हा बोला ना तारा मावशी, काय?
अरे तसं नाही, आता ह्यो शेजार धर्म आहे म्हणून मला तुमची काळजी वाटते म्हणून आपलं मी बोलून जाते बाबा, राग काय मानू नकोस. हा हे का आता कसं आहे, आता तनयाला दिवस गेल्या, तुमच्या घरात लहान लेकरू येणार आहे, बरोबर आहे का नाही? हा, आणि तनयाची आई तर कसं आहे, तिला तर काय म्हणजे पुरीला नीट बोलतच नाही, आहे का नाही का तनया? हा, आणि तनया ही कुठे डिलिव्हरीला जाणार आहे आता, इथं राहणार आहे का तिकडे जाणार आहे मेन म्हणजे? अगं नाही नाही ताराबाई, तनयाला नाही तिकडे लावणार, इथंच करेल मी. माझी पोरगी न असते तर मी नसती डिलिव्हरी केली तिची. हा, त्याच्यामुळे माझ्या पोरीसारखीच आहे ती, सुनासारखी नाही आहे, त्यामुळे मी तिचं बाळात पण इथंच करणार आहे, माझ्या इथंच करणार आहे घरात इथं. अगं बाळूची आहे, मग मी तर तेच म्हणते ना, तू मस्त म्हणते की इथंच बाळात पण करायचं, ही चांगली गोष्ट आहे ना, चांगली गोष्ट आहे. मी हाय मदतीला, कमी जास्त काय पडलं हे तर, पण मी तेच म्हणते. हा, ही घर म्हणजे कोणाचं आहे आणि कोणाच्या नावावर आहे? शालिनीच्या नावावर आहे, आलं का लक्षात?
अहो तारा मावशी, असू दे ना तिच्या नावावर म्हणून. हा, हे आमचं आमचं घर आहे, तिच्या नावावर केलं म्हणजे काय तिचं झालं नाहीये. हा, काय करणार आहे ती तेव्हा? काय करू शकत नाहीये.
अरे बाळू, हे बघ, तू राग मानू नको, मी तुला चांगलं सांगते. मग तुमचं आहे ना, तुमचंच घर आहे, तुमचं जमीन जुमला आहे, पण तिने त्या बापाने म्हणणारी गोड बोलून सनी तिच्या पोरीच्या नावावर केलंय ना. हा, आणि ते कधी करणार आहे तुमच्या नावावर? पटकन फोन कर तुझ्या त्या सासऱ्याला, त्या शालानीच्या बापाला, आणि म्हणावं कधी करणार आहे तुम्ही मग आमचं घर म्हणावं. हा, गोड बोलून का गोड बोलून सनी म्हणावं फसवलं आम्हाला. हा, तू म्हणतो ना बाप म्हणणारा चांगला आहे चांगला आहे, कर की फोन आणि करा म्हणावं माझ्या नावावर, म्हणजे टेन्शन नाही आहे. आपापल्या नावावर असलेलं वेगळं असतं बाबा. बाळू बरोबर बोलते, ताराबाई बरोबर बोलते. हा, यो की जर मसी आपलंच हाय जमीन जुमला म्हणल्यावानी, पण काय माहितीये का, गोड बोलून तिच्या बापाने ना त्या पोरीच्या नावावर केलंय. मला तर असं वाटतंय तिच्या बापाने पलटी नाही मारावं म्हणजे झालं. ते फोन कर, त्या बापाला फोन कर आणि म्हणाव लय दिवस झाला आता ते घरदार जमीन जुमला ते तुमच्या पोरीला काय करायचं ते सांगा आणि तिच्याकडून सह्या करून आमच्या आम्हाला नाव पाहिजे म्हणाव. तिने काय कष्टाने उभा नाही केलं, हरामचं पचत नसतं की जर काही केलं तरी. हा, अरे ते शालाने आली म्हणजे इथे किती गोंधळ घालून काढेल आपल्याला घराबाहेर. पोलिस घेऊन आले तर काय करायचं? उद्याच्याला पोलिस म्हणताल दाखवा तुमच्या नावाचा कागद आहे का आपल्याकडे कागद? तिच्या नावावर आहे सगळं, कायदा बोलत असतो, कागद बोलत असतो सगळं. त्याच्यामुळं ताराबाई बोलते तेच बरोबर आहे. फोन कर तू तुझ्या सासऱ्याला न म्हणते करा म्हणून आमच्या नावावर सगळं आहे ते आमचं आमचं.
अगं आई, कशाला एवढं टेन्शन घेते? ती शालिनीचा बाप म्हणणारा देव माणूस आहे, तो माणूस असं धोका देत नसतो माहिती आहे का? आणि तसं ती शालिनी तिची पोरगी आहे ना, तनयाला पण पोरगीच मुलगीच मानतात ती, त्यामुळे असं धोका देत नसते ती. करतो तू म्हणते तर फोन करतो मी, करून बघतो, पण त्यांना ती धोका देतील असं विचार पण करू नकोस, तो माणूस असा नाहीच आहे.
हा, देव माणूस आहे, देव तर नाही ना, देव माणूसच माणूसच आहे ना ती, सांगता येत नाही की जर केलं तरी ती पुढची पोरगी आहे आणि तनयाला फक्त मानलेलं आहे, कळलं का? मानलेलं नातं आणि पुढचं लेकरू असलेलं त्यातले फरक असतोय. हं? तू किती जर विश्वास ठेवत असेल ना, जवळची व्यक्ती सुद्धा आपल्याला कधी कधी ना धोका देतो, एवढा विश्वास ठेवू नकोस. फोन कर, जेवण कर आणि फोन कर त्या बापाला, म्हणा आमच्या आमचं आहे ना ते शालिनीच्या सह्या घेऊन आमची आमची जमीन जुमला आमच्या नावावर करा म्हणा. हा, उद्या तनयाची डिलिव्हरी येईन, तिच्या आईकडे तिकडं मी तुला म्हणते ना पाठवायचं नाही म्हणून, तिला इथं डिलिव्हरी करायची. आयत्या टायमाला जर ती बाई आली आणि गोंधळ घातला तर ह्या पोरीला कुठे घेऊन जायचं? हा, अगं अगं बाळूच्या आई, बाळूला नको बोलू, बाळूला कशाला ओरडते? हा, एक मी येऊ नाही तर बाया बाळूला यायचा राग बाया की तारा मावशी आमच्या घरी आले आणि आमच्या घरात भांडणं लावली. हा, हे बघ बाळू, भांडणं बिंडणं नाही लावली, मी तुला तुम्हाला आठवण करून दिली. हा, आता ह्यो का आता तुमच्या घरात लहान लेकरू येणार आहे, आयत्या टायमाला बरोबर बोलते ती, जर शालाने आली नाही तर गोंधळ घातला तर तुम्ही लेकराला घेऊन लहान कुठं जाणार हो? त्यामुळं मी आपलं तुमच्या कानावर घातलं आणि चांगलं सांगितलं. अगं नाही नाही ताराबाई, तू बरोबर बोलली. हा, ती मी बाळूला आधीच म्हणणार होती, पण कसं आहे माझ्या लक्षात गेल्याने झालं म्हणल्याने त्या बाईचा काय भरोसा नाही बाई, ती शालेने म्हणणारी का नाही की हडळ आहे नागिन आहे नागिन, कधी डसल सांगता येत नाही. हा, बाप जर किती चांगला असेल काय असला तरी का नाही ती तिच्यावर विश्वास ठेवायचा आहे का आपलं? त्यामुळं करावं लागेल. तू बरं झालं सांगितलं, बाळून नाही फोन केला तर मीच करते फोन त्या सासऱ्याला आणि बोलते.
आई आई थांब जरा थांब, तू काय फोन करू नको शालिनीच्या बाबांना, मी फोन करून विचारतो. हं? जेवण करतो आणि फोन लावतो.
हां कर, आणि तुला बोलणं होत नसेल तर माझ्याकडे दे, मी बोलते चांगली कडकपणाने. उगा नाही बोलत जाऊ नको. अहो असन का तसन त्यांना सांगा. आणि त्यांना मी काय म्हणते माहिती का, आम्ही काय तुमचं मागतोय का म्हणा, आमचंच मागतोय, आमचंच तुमच्या पोरीच्या नावावर केलंय का तर माझं पोरगं आतमध्ये तिनेच जेलमध्ये हे केलं होतं म्हणून. हां हे बघ बाळू, तुला बोलणं होत नसेल तर तसं सांग, मी फोन करायला तयार आहे, मला फोन लावून दे, मी बोलते फाड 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 फाड.
आई मी सांगितलं ना मी बोलतो म्हणून. हा मी बोलतो, जेवण करून करतो फोन मी. हा हॅलो, हा बोला ना जावई बापू. मामा ते जरा थोडं महत्वाचं बोलायचं होतं, त्यासाठी फोन केलं तर आहे का वेळ आहे का तुम्हाला जरा? हा हा आहे ना आहे ना, बोला बोला. हा बोला, काय म्हणताय बोला. कसे आहे म्हणजे तब्येत पाणी हे कसे आहेत, सगळे बरे आहेत का? म्हणजे काय चाललंय काय नाही? तब्येतीला काय धाड भरले जावाय बापू? हा तब्येत बरी आहे आमची, एकदम ठणठणीत आहे. हा आमची मुलगी तनया, तिची कशी तब्येत बरी आहे ना? तुमची कशी, तुमच्या आईची तब्येत कशी? हा महत्वाचं हे बोलायचं नाही आहे जावाय बापू, काय बोलायचंय, काय झालंय? हा सगळे मजेत आहे आम्ही. तर तेच हे करायचं होतं, म्हणजे तुम्हाला तर सांगितलंय की तनया प्रेग्नेंट आहे आणि मग आता ते घराचं ही आई म्हणत होती की म्हणजे तनया तिकडं काय आईच्याकडे जाणार नाही ना असं डिलिव्हरी वगैरे इथंच करायची आई म्हणत होती. तर ते आपलं घर ही सगळं शालिनीच्या नावावर आहे ना, तर त्याविषयीच बोलायचं होतं जरा. नाही ना जावाय बापू, असं कसं काय? हा नाही नाही, तुम्ही आता दुसरं लग्न केलं आणि तुमची जमीन जुमला ही माझ्या शालिनीच्या नावावर केली तर नाही ती करू शकत नाही, ती माझ्या पुढच्या नावावरच आहे. ती कसं कुठं जाणार हो? हा आता तिला नवरा नाही काय नाही, त्याच्यामुळं काय आहे, ती शालिनीच्या नावावरच आहे, तुमच्या नावावर काय होऊ शकत नाही. हा ठेवू का मग? आईला आई बोलते तेच बरोबर होतं. मी ह्या माणसाला देव माणूस समजत होतो, शेवटी ही पोटच्या पुरीचाच विचार केला का? लका नाही करायचं म्हणतोय की. आईला आईला काय सांगू मी आता? हा अवघड झालं की का. हो हॅलो जावाय बापू. हॅलो हॅलो, हा बोला ना मामा. अहो मी म्हणलं ठेवू का फोन मग? हा आता परत काय असं फोन काही करू नका की जमीन घर हे सगळं तुमच्या नावावर करायचं म्हणून. हा ती शालिनीच्या नावावर केलंय म्हणजे ती तुमची बायकोच आहे अजून हक्काने, आहे का नाही? हा ठेवू का मग? हा हो हो मामा ठेवा मग. काय आता म्हणजे तुम्ही म्हणलं होतं ना की माझ्या नावावर परत करतो म्हणून हे केलं. हो मामा ठेवा मग, ठेवा. हॅलो हॅलो, ऐका ऐका जावाय बापू. हा अहो काय तुम्ही असे जावाय बापू असतात काय? मी तुम्हाला म्हणलं माझ्या पुढच्या नावावर केलं, मी नसतो तुम्हाला, म्हणजे मी तुम्हाला धोका दिला. हा आणि तुम्हाला काहीच वाटलं नाही? अहो एखाद्याने म्हणलं असतं कसला बाप आहे असं तसं शिव्यागाळी केलं असतात ना, काय होतंय सासरा असलं म्हणून सनी. हा तुम्ही म्हणलं असतात ना धोकेबाज निघलं, असं निघलं तसं निघलं. जावाय बापू एवढं शांत तुम्ही? हा अहो मस्कर केली जावाय बापू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा हा आणि मी तुम्हाला सांगायचं मेन गोष्ट जरा काय थोडं एवढं 10-12 दिवसात टेन्शनमध्ये होतो. काय झालं, रश्मीचा ॲक्सिडेंट झाला होता, लय लय कुठाना झाला होता बघा. तुम्हाला काय करा, तुम्ही मला भेटा, मी तुम्हाला सांगतो. आणि सका मामा आणि शालिनी आणि एक संजना म्हणणारी, त्या तिघांनी कारस्थान केलं होतं बरंच काय काय फोनवर काय सांगू शकत नाही. आणि त्यांना नेले पोलिसांनी पकडून, ती आहेत आता तुरुंगात.
काय काय सांगताय मामा? सका मामा आणि शालानी पोलिसांनी घेऊन गेले? काय केलं, काय केलं त्यांनी? हा, काय म्हणजे रश्मीसोबत काय केलं का? म्हणजे रश्मीचा ऍक्सिडेंट केला का त्यांनी? हा, नाही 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 जावाय बापू, रश्मीचा ऍक्सिडेंट काय त्यांनी केला नाहीये, पण भलं मोठं कारस्थान केलं होतं. सांगेल तुम्हाला सविस्तर सांगेल. हा हा आणि बरं झालं माझ्या काय डोक्यातनं डोक्यातनं गेलं बरं काही, पण बरं झालं. काय करा तुम्ही या मला भेटा आणि आपण शालिनीला भेटायला म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. हा, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ. तुमच्याकडून सही कशी घेतली होती? तुम्ही तुरुंगात होता का ना आतमध्ये? हा, आणि शालिनी बाहेर होती आणि तिने सही घेतली, तुमची जमीन नावं करून घेतली ना, म्हणजे माझ्या सांगण्यावरूनच केलं, इथं नाही केलं. पण आता काय करायचं माहित आहे ना? शालिनी आतमध्ये, शालिनीला बनायचं तुला पोलीस स्टेशनच्या बाहेर काढायचं, सोडायचंय आणि तिच्या कागदावर अशा सही घ्यायच्या आणि जमीन काय तुमचं घरदार जेवढं केलं ना नावावर ते तुमच्या नावावर होऊन जाईल. टेन्शन घेऊ नका, तुम्ही मला निवांतपणे भेटा, मी तुम्हाला फोन करतो. मी आता जरा थोडं मळ्यात आलोय. अहो पण मामा नक्की झालं काय नक्की? पण एवढं काय केलं होतं काय नक्की? जावाय बापू, हा हाय जरा थोडं गडबडीमध्ये रानात आलोय जरा, घरी गेल्यानंतर मी तुम्हाला फोन करतो. हं? आणि तुम्हाला कधी वेळ आहे ती सांगा, आपण जाऊ पोलीस स्टेशनमध्ये. हं? आणि कागदपत्र ही सगळी तुम्ही काय करा, तयार करा सगळी. तुमच्या नावावर तुम्हाला मी शब्द दिला होता का नाही तुमच्या नावावर होणार म्हणून? हा, तर ठीक आहे, ती वेळ आली आता, टेन्शन घेऊ नका तुम्ही. बरं बरं ठीक आहे मामा, ठीक आहे ठीक आहे. मी तुम्ही तुमचं काम झाल्यानंतर मला फोन करा, मी येतो मग. हां, येतो मी. हो हो जावाय बापू, टेन्शन घेऊ नका, तुमचं जमीन घरदार हे हाय माझ्या लक्षात हाय. हां, ती आता वेळ आली आणि शालिनी काय करणार आहे, तिला कळणार नाही आणि कागद वाचणार नाही. हं? हीच आयडिया आहे. हं? तुमच्या नावावर सगळं करू, तुम्ही काय करा, मी फोन करतो, तुम्ही तयारी करा. हं? टेन्शन कसलं घेऊ नका, तुम्हाला सांगितलं ना, शब्द दिला होता मी. हां, जशी शालिनी माझी पोरगी तशी तनया सुद्धा माझी पोरगीच आहे काय, त्यामुळं ठेवा आता, तुम्हाला करतो निवांत फोन मी. बरं बरं ठीक आहे मामा, ठेवतो मग. हां, काळजी घ्या. आईला माझ्या लक्षातच आलं नव्हतं, बरं झालं जावाई बापूंनी फोन केला. पण जावाई बापूला का घाबरलं? हा, काहीतरी विचार केला असेल वाईट केला का, सासरं पलटलं का काय, धोका दिला का काय? जावाई बापू आपला शब्द म्हणजे शब्द आहे. तुमची जमीन किंवा तुमचं घरदार ही असं कसं मी तुम्हाला शब्द दिल्यानंतर शब्द माघारी फिरवणारा माणूस नाही आहे मी. लवकरच हे पण करावं लागेल. शालिनीला का नाही काय कळणार नाही काय नाही, करतो त्यांची त्यांना. आणि मला वाटतं सोडचिठ्ठी पण घेऊन टाकावी लागेल. जावाई बापूला म्हणतो शालिनीकडून सगळ्या सह्या घ्या एकदाच, सोडचिठ्ठी पण होईल आणि तुमचं घरदार पण सगळं जमीन जुमला सगळं एकत्र सह्या आपण गोल मोडून काढू. तुम्ही म्हणजे मुक्तच होताय बघा, नाही ती तुमची बायको राहणार आणि तुमचं घरदार जमीन हे सगळं तुम्ही ना तिच्यापासून लय अक्षरशः सुखाने जगसाल तुम्ही.